कोल्हापूर जिल्ह्यातील दहा विधानसभा मतदारसंघात सायंकाळी पाच वाजेपर्यंत सदुसष्ट पॉईंट सत्त्याण्णव टक्के मतदान झाले आहे. कागल विधानसभा मतदारसंघात सर्वाधिक सरासरी चौऱ्याहत्तर पॉईंट तेहतीस टक्के मतदान झाले आहे. आज सकाळी सात वाजल्यापासून मतदान प्रक्रिया सुरळीत पार पडली आहे. जिल्ह्यातील तीन हजार चारशे बावन्न केंद्रांवर मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. एकूण एकशे एकवीस उमेदवारांचे भवितव्य मतदान यंत्रात बंदिस्त झाले आहे. पाहुयात विधानसभानिहाय मतदान टक्केवारी. चंदगड विधानसभा अडुसष्ट पॉईंट अठ्ठावन्न टक्के, राधानगरी विधानसभा बहात्तर पॉईंट त्र्याऐंशी टक्के, कागल विधानसभा चौऱ्याहत्तर पॉईंट तेहतीस टक्के, कोल्हापूर दक्षिण विधानसभा अडुसष्ट पॉईंट बहात्तर टक्के, करवीर विधानसभा बहात्तर पॉईंट अठरा टक्के, कोल्हापूर उत्तर विधानसभा एकोणसाठ पॉईंट शहात्तर टक्के, शाहूवाडी विधानसभा सत्तर पॉईंट चाळीस टक्के, हातकणंगले विधानसभा पासष्ट पॉईंट दहा टक्के, इचलकरंजी विधानसभा सत्तावन्न पॉईंट त्र्याऐंशी टक्के आणि शिरोळ विधानसभा अडुसष्ट पॉईंट एकोणपन्नास टक्के असे एकूण सदुसष्ट पॉईंट सत्त्याण्णव टक्के मतदान झाले आहे. बीपीएनसाठी कोल्हापूरहून विजय यशपुत्त.